पीठ न मळता चहामध्ये खाण्यासाठी खरपूस मऊसूत चपाती तयार. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण रेडीमेड पिठाची चपाती बघणार आहोत. तर बराच वेळेस बघा आपण रेडीमेड पीठ विकत घेतो तर ते खूप रवाळ असतं, त्याची मऊसूत अशी चपाती होत नाही आणि त्या पिठाच्या चपात्या फुगल्या तरी त्या थंड झाल्यानंतर कडक बनतात आणि थोड्याशा रबरासारखं त्यांचं टेक्स्चर बनतं. तर चला इथे मी पाच किलोचं रेडीमेड पीठ आणलेलं आहे. तर इथे सांगते, माझ्याकडे घरघंटी आहे, मात्र ती थोडी खराब झालेली आहे, त्याच्यामुळे मला रेडीमेड पीठ आणावं लागलं आहे. तर हे महादेवचं फसईचं पीठ आहे आणि पाच किलोचं आहे. तर बघा बऱ्याच पिठांचं टेक्स्चर खूप मऊ असतं, तर बरेच पीठ खूप रवाळ असतात. तर आता हे आणलेलं पीठ चांगलं बारीक दळलेलं आहे. जर खूप जाड दळलेलं असेल तर पीठ गाळून घ्यायचं. मी याला चांगलं चेक करून बघितलं, बारीक दळलेलं पीठ आहे. तर बघा आपलं गहूचं पीठ आणि रेडीमेड पीठ याच्यामध्ये फरक असतो. दोन्ही पिठांना एकदा हात लावून बघा म्हणजे तुम्हाला फरक समजेल. हे सुद्धा थोडंसं रवाळ आहे. गहूचं पीठ हाताला मैद्याप्रमाणे एकदम मऊसूत लागतं. तर बऱ्याच जणांना चपात्यांचा पीठ मळण्याचा कंटाळा येतो किंवा हात भरवण्याचा कंटाळा येतो, त्यांच्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये दोन वाटी पीठ घातलेलं आहे. आता मला फक्त चार पाच चपात्या करायच्या आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घातलं. तर हे रूम टेम्परेचरचंच पाणी आहे, खूप थंड पाणी वापरायचं नाही. आणि आता याला मिक्सरवरती पल्स मोडला आपण फिरवणार आहोत. तर मिक्सर बंद चालू करायचं, कारण हे पीठ चिकट असल्यामुळे मिक्सरवरती लोड येऊन मिक्सर बंद पडण्याची शक्यता असते. तर बघा पाणी खूप कमी पडलं म्हणून मी थोडं थोडं एवढं वाटीभर पाणी याच्यामध्ये घातलं आणि पिठाचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. तर बघा असं टेक्स्चर आलेलं आहे. थोडं थोडं करून मी वाटीभर पूर्ण पाणी या पिठामध्ये टाकलेलं आहे. तर बंद चालू बंद चालू असंच करून मी हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला किती कडक किती पातळ पीठ हवं आहे तसं बघायचं आणि ते परफेक्ट पिठाला टेक्स्चर आल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. एक चमच्यापेक्षा मी थोडंसं कमी तेल घातलं आणि पुन्हा बंद चालू बंद चालू करून याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. बघा आपण पीठ मळतो तसा गोळा तयार झालेला आहे. अजिबात इथे हात भरणार नाही, फक्त पीठ चेक करून घ्यायचं. खूप पातळ पीठ करायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा करायचं नाही, नाहीतर चपात्या मऊसूत होणार नाहीत. पिठाला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता पाच ते सात मिनटं मी याला झाकून ठेवलं म्हणजे पिठाचे आतील जे रवाळ दाणे आहेत ते पूर्ण नरम पडतील. आता पाच ते सात मिनिटांनंतर लगेच चपात्या करून घ्यायच्या. बराच वेळेस आपण जे रेडीमेड पीठ आणतो तर ते मळल्यानंतर एकदम सुकत चालतं किंवा ड्राय होत चालतं, त्याच्यामुळे हे पीठ नेहमी झाकून ठेवायचं. आता मी ते जेवढं मळलं तेवढं इथे पूर्ण दाखवलेलं आहे. अजिबात व्हिडिओ फास्ट केला नाही आणि स्लोसुद्धा केला नाही. बघा अजिबात हातसुद्धा खराब झाले नाहीत आणि आपलं पीठ मळण्याचं भांडंसुद्धा खराब झालं नाही. बऱ्याच जणांचं चपात्या लाटताना पोळपाट हलतं तर खाली एखादं कापड टाकायचं आणि खूप हलत असेल तर ओलं कापड टाकलं तरी चालेल. आता पुन्हा या पिठाला थोडंसं मळून घ्यायचं.
आणि याचे आता समान भाग करून घेणार आहे. तर ज्यांना चपात्या लाटता येतात आणि हात भरण्याचा कंटाळा आहे, रेडीमेड पीठ वापरतात, अशा पद्धतीने पीठ मळून घेऊ शकता. बघा, आपण पिठाचा गोळा केला तर त्याचे क्रॅक्स पटकन मोडत नाहीत, म्हणून या पद्धतीने गोळा करायचा म्हणजे पिठाचे क्रॅक्स पटकन मोडतात आणि पीठ पटकन एकजीव होतं. तर नक्की या पद्धतीने एकदा गोळे बनवून बघा. आता ज्यांना तीन पदराची चपाती जमत नाही किंवा तीन पदरासाठी आपण जो त्रिकोण करतो त्याची गोल चपाती करता येत नाही, त्यांच्यासाठी पूर्ण चपातीचा एक छोटा गोळा घ्यायचा. तर मी ते छोटे छोटेच गोळे बनवलेले आहेत आणि एका पूर्ण चपातीच्या गोळ्याचे तीन भाग केलेले आहेत. आता हे तिन्ही भाग समान करून घेतलेले आहेत आणि त्यांना थोडंसं लाटून घ्यायचं आहे. बघा, ज्यांना चपाती जमते त्यांच्यासाठी नाही, मात्र ज्यांना अजिबात चपाती जमत नाही त्यांच्यासाठी मी इथे ही ट्रिक सांगत आहे. असे छोटे छोटे तीन गोळे लाटून घ्यायचे आणि सगळ्यांना चमच्याने तेल लावून घ्यायचं. तेल सगळीकडे स्प्रेड करायचं म्हणजे चपाती चांगली फुगते. आता याच्यावरती आपण सुकलेलं पीठ टाकणार आहोत. बघा, ज्यांच्या चपात्या फुगत नाही त्यांनी असं आतमध्ये तेलावरती पीठ टाका. आता या पद्धतीने एकावर एक गोळे ठेवून घ्यायचे आणि जो तिसरा भाग आहे त्याचा तेल लावलेला पार्ट खाली करायचा. आता या तिन्ही चपात्या या पद्धतीने प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे त्यांना एकत्र करून करून घ्यायचं, लाटताना त्या सुटायला नकोत. बघा, काठ या पद्धतीने दाबून घ्यायचे म्हणजे लाटताना या चपात्या सुटणार नाहीत. मात्र आतमध्ये तेल आणि पीठ असल्यामुळे ही चपाती नक्की फुगणार आहे. ज्यांना चपाती गोल करता येत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक सांगितलेली आहे, ट्राय करून बघा. आता फक्त थोडंसं पीठ लावायचं आणि हलक्या हाताने चपाती लाटत चालायची. आता आपण हा गोलच बनवलेला आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, फक्त सगळ्या साईडने लाटत चालायचं. लाटताना खूप पीठ लावायचं नाही, नाहीतर चपात्या कडक बनतात. चपाती पोळपाटला चिटकत होती म्हणून मी एकदम थोडंसं पीठ लावलं आणि बघा या पद्धतीने चपातीला सगळ्या साईडने फक्त बाहेर ओढायचं, परफेक्ट गोल चपाती बनते. मुलांनी सुद्धा या पद्धतीने चपाती ट्राय करू शकता. तरी ते चपाती किती पातळ करायची समजत नसेल तर दोन रेडीमेड उडदाचे पापड एकत्र ठेवल्यानंतर जेवढी त्यांची जाडी तयार होते तेवढी जाड आपल्याला चपाती करायची आहे. तर ज्यांना गोल चपाती करता येत नाही ते या पद्धतीने चपाती करू शकतात. तवा चांगला गरम झालेला आहे. आता या चपातीला आपण भाजून घेऊयात. तर बऱ्याच जणांना चपाती भाजताना चटके बसतात, तर चपाती तव्यावरती टाकल्यानंतर तुम्ही पूर्ण चमच्याचा वापर करायचा म्हणजे हाताला चटके बसणार नाही. तव्यावरती चपाती टाकल्यानंतर कंटिन्यू त्याच्यावरती या पद्धतीचा चमचा फिरवायचा किंवा उलटणी असेल तर ती फिरवायची, म्हणजे चपाती सगळीकडे भाजते. बऱ्याच वेळेस कपड्याने सुद्धा चपाती भाजताना हाताला खूप चटके बसतात, त्यांनी सुद्धा या पद्धतीने चपाती भाजली तरी चालेल. बघा, या पद्धतीने साईडने प्रेस करायचं म्हणजे चपाती चांगली फुगते. आता या चपातीला तेल लावून घेऊयात. तर तेल लावताना सुद्धा खूप चटके बसतात, त्यावेळेस या पद्धतीने चमच्याने तेल टाकायचं. खूप तेल आवडत नसेल तर फक्त एका साईडने टाकायचं आणि ज्यावेळेस आपण चपातीला अलटपलट करतो त्यावेळेस सगळीकडे तिला तेल लागतं. तर या चपात्या मी चहाबरोबर खाण्यासाठी बनवलेल्या आहेत. तर बघा, अलटपलट करून मी सगळ्या साईडने या चपातीला भाजून घेतलं आणि चहाबरोबर खरपूस अशा चपात्या खूप छान लागतात म्हणून मी ते चांगली खरपूस चपाती भाजून घेतलेली आहे.
तर तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावून घेतलं तरी चालेल. आता बघा मी इथे तीन चपात्यांच्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. तर या एका चपात्याच्या तीन लाट्या नाहीत, तर तीन वेगवेगळ्या तीन चपात्यांच्या लाट्या आहेत. आता प्रत्येक लाटीला तेल लावायचं, वरतून पीठ टाकायचं, त्याच्यावरती दुसरी ठेवायची, तिलासुद्धा तेल लावायचं आणि पीठ टाकायचं. फक्त यांचे काठा आहेत ते दाबत चालायचे, म्हणजे लाटताना चपात्या सुटणार नाहीत. ज्यांना चपात्या लाटता येत नाही मात्र त्या ज्यांना जास्त चपात्या करायच्या आहेत त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तर बघा ज्यांच्याजवळ वेळ असेल ते या पद्धतीने चपात्या करू शकतात, नाहीतर मी सुरुवातीला जी पद्धत दाखवली त्या पद्धतीने करू शकता. आता इथे तीन चपात्या आपण चिपकवून घेतल्या. आता आपण जशी पुरी लाटतो त्याप्रमाणे मोठी चपाती इथे लाटून घ्यायची आहे. आता बघा भरपूर अशी जाड अजून ही चपाती आहे, कारण तीन चपात्यांच्या गोळ्यांची आपण एकच चपाती बनवलेली आहे. तर एखादी वाटी किंवा प्लेटने या पद्धतीने तुम्ही पुऱ्यांप्रमाणे कट करून घेऊ शकता आणि छोट्या छोट्या चपात्या याच्या काढून घेऊ शकता. तर बघा या अजून भरपूर जाड आहेत, तर इथे तुम्हाला दिसत असेल भरपूर जाड आहेत. यांना आता फक्त लाटून घ्यायचं आहे, कारण आपण आतमध्ये तेल लावलेलं होतं. फक्त ज्या बाकीच्या आहेत त्यांना झाकून साईडला ठेवायचं, म्हणजे पीठ सुकणार नाही. आणि जी आपण एक लाटी घेतलेली आहे किंवा पुरी घेतलेली आहे तिला पातळ असं लाटून घ्यायचं. तर बघा अशी सुद्धा तुम्ही गोल चपाती बनवू शकता. एकाच वेळेस तीन चार लाट्या तुम्ही करून या पद्धतीने सुद्धा चपात्या करू शकता. ज्यांना चपात्या जमतात त्यांच्यासाठी नाही, ज्यांना चपात्या जमत नाही त्यांच्यासाठी मी ते सांगत आहे. तर चला हिला सुद्धा मी पातळ लाटून घेतलं. तर बघूयात आता ही किती नरम होते. बघा इतपत पातळ मी हिला लाटून घेतलेला आहे. आता इथे चपात्यांच्या मी वेगवेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत. सुरुवातीला दाखवले तशी लाटू शकता किंवा अशा लाट्या बनवून सुद्धा तुम्ही चपाती लाटून घेऊ शकता. आता चपाती टाकताना जर तव्यावरती पीठ जळालं असेल तर ते क्लीन करून घ्यायचं आणि नंतर चपाती टाकायची. मात्र एकदम गरम तव्यावरती चपाती टाकायची, म्हणजे चपाती चांगली फुगते. तर तुम्हाला वाटत असेल एवढे चपात्यांचे व्हिडिओ का, तर बाहेर बरेच जण राहतात किंवा हॉस्टेलवरती राहतात, त्यांचे खाण्याचे भरपूर प्रॉब्लेम होतात आणि घरच्या जेवणाची आठवण येत असते. तर बऱ्याच जणांना चपात्या जमत नाही, त्यांच्यासाठी मी इथे भरपूर प्रकार चपात्यांचे दाखवलेले आहेत. तर वरती आय बटनमध्ये सुद्धा त्यांची मी लिंक दिलेली आहे, तसेच प्लेलिस्टसुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता हिला तेल लावून मी दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलेला आहे. अशा चपात्या चहाबरोबर खूप भारी लागतात, नक्की ट्राय करून बघा. तर आता बाकीच्या चपात्या मी आपण नेहमी चपाती बनवतो तशाच बनवणार आहे. सुरुवातीच्या दोन पद्धती ज्यांना चपात्या जमत नाहीत किंवा गोल चपात्या जमत नाहीत त्यांच्यासाठी दाखवल्या. आता इथे ज्यांना चपात्या जमतात मात्र रेडीमेड पीठ वापरतात त्यांच्यासाठी, तर बघा आपण मिक्सरमध्ये पीठ दळून घेतलेलं आहे आणि नेहमी तुम्ही जशी तीन पदराची चपाती लाटता तशी लाटून घ्यायची. बघा आता हे पीठ रेडीमेड आहे, मात्र अजिबात कुठेच चपाती कडक झालेली नाही. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ असतं तसंच हे पीठ बनलेलं आहे. तर तुम्ही हाताने सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. ज्यांना हाताने पीठ मळण्याचा कंटाळा येतो किंवा हात भरण्याचा कंटाळा येतो ते या पद्धतीने मिक्सरमध्ये पीठ मळून घेऊ शकतात. तर चला आता नेहमीच्या पद्धतीने मी इथे चपाती लाटून घेतली. आता मी इथे थोडंसं फास्ट केलेलं आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठे होतात. आणि आपण नेहमी जेवढी पातळ चपाती लाटतो तेवढी लाटून घ्यायची आणि चांगल्या गरमागरम तव्यावरती या चपातीला भाजून घ्यायचं आहे. तर एका ताईंनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की ताई रेशनच्या गहूंच्या पांढऱ्या शुभ्र चपात्या होतील का? तर बघा, माझ्याकडे रेशनचे गहू येत नाही, कारण माझे मिस्टर गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्हाला रेशनचं काहीच भेटत नाही. मात्र मी नक्कीच त्या गहूंचासुद्धा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. तुमच्याकडे जर रेशनचे गहू असतील तर त्याच्यामध्ये थोडंसं सोयाबीन टाकून बघा. तर तो व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. आणि रेशनचे गहू जर दळून आणलेले असतील तर थोडंसं गरम पाण्यामध्ये ते पीठ मळून बघा, नक्कीच चपातीमध्ये फरक पडेल. आता नेहमीच्या पद्धतीने मी इथे चपाती करून घेतली आणि तिला भाजून घेतलं. तर बघा या पद्धतीने या चपात्या होतात. तर रेडीमेड पिठाच्या चपात्यासुद्धा अजिबात कडक होत नाहीत, फक्त या पद्धतीने त्यांना लाटून घ्यायचं. आणि जर पीठ खूप कडक होत असेल तर पिठाला कंटिन्यू झाकून ठेवायचं, नाहीतर थोडंसं नरम पीठ मळायचं, म्हणजे रेडीमेड पिठाच्या चपात्यासुद्धा अजिबात कडक होणार नाहीत. तर रेडीमेड पिठामध्ये काही पीठ मऊसूत असतात आणि काही पीठ खूप दाणेदार असतात किंवा रवाळ असतात. तर अशा वेळेस थोडंसं गरम पाणी टाकायचं, परफेक्ट मऊसूत अशा चपात्या बनतील. तर बघा आता नेहमीच्या पद्धतीने मी ते चपात्या बनवून घेतल्या आणि तुम्ही बघत असाल अजिबात चपाती कुठेच कडक झालेली नाही. आता बोलता बोलता इथे माझ्या तीन चपात्या झालेल्या आहेत, ही चौथी चपाती झालेली आहे. जिथे चपातीची वाफ जाते तिथे चपातीला दाबायचं, म्हणजे चपाती बरोबर फुगते, मात्र खूप जोर देऊन दाबायचं नाही. बघा मी दाबली तरी चपाती जळलेली नाही. मस्त चहामध्ये खाण्यासाठी खरपूस चपाती तयार झालेली आहे. ही शेवटची चपाती मी नेहमी घरामध्ये चपात्या बनवते तशी बनवलेली आहे आणि ही थोडीशी मोठी आहे. तर बघा ही चपाती किती टम्म फुगणार आहे. तर या पद्धतीने लहान मोठ्या जसा तुमचा हात बसलेला असेल तशा चपात्या तुम्ही बनवू शकता. रेडीमेड पीठ असेल तर हाताने मळू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा मी जसं दाखवलं त्या पद्धतीने पीठ मळून घेऊ शकता. बऱ्याच जणांकडे फूड प्रोसेसर असेल, बऱ्याच जणांकडे नसेल. तर ज्यांच्याकडे फूड प्रोसेसर नाही ते नेहमीच आपलं जे मिक्सरचं मोठं भांडं आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने पीठ मळून घेऊ शकता. तर चला आता ही सुद्धा चपाती झालेली आहे, तर हिला सुद्धा अलटपलट करून भाजून घेते. चहामध्ये खाण्यासाठी तुम्ही अशा गरमागरम चपात्या करू शकता. ज्यांना चपात्या जमतात त्यांचा प्रश्न नाही, ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी भरपूर अशा टिप्स इथे सांगितलेल्या आहेत. मला सवय आहे कपड्याने चपात्या भाजायच्या, त्याच्यामुळे मी ही चपाती कपड्याने भाजून घेतली. तुम्हाला चटके बसत असेल तर कंटिन्यू चमच्याचा वापर केला तरी चालेल. तर सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. तर बघा ही जी शेवटची मी नेहमी करते तशी चपाती आणि ह्या मी थोड्याशा छोट्या छोट्या तीन पदराच्या चपात्या करून घेतल्या. आणि ही चपाती ज्या छोट्या छोट्या तीन चपात्या लाटून आपण बनवली होती ती, आणि शेवटची जी आपण पुरी पद्धतीने बनवली होती ती चपाती. तर बघा किती छान चपात्या झालेल्या आहेत. बघा कुठलीच चपाती इथे कडक झालेली नाही, एकदम जबरदस्त आपल्या चपात्या झालेल्या आहेत. किती सुंदर चपात्या दिसत आहेत. चहाबरोबर किंवा गरमागरम एखाद्या भाजीबरोबर या चपात्या खूप छान लागतात. तर ही पुरी पद्धतीने बनवलेली चपाती बघा खूपच नरम झाली होती.
तर दिवसभरसुद्धा या चपात्या कडक होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही रेडीमेड पिठाच्या चपात्या बनवू शकता. तर बघा सगळ्या चपात्या मऊ झालेल्या आहेत. आता मी सगळ्या चपाती ते तोडून दाखवणार नाहीत. तर मला ती सुद्धा कमेंट होती की ताई चपात्या चुरगळून दाखवू नका. तर मला सुद्धा चपाती अशी चुरगळून दाखवायला आवडत नाही, मात्र व्हिडिओमध्ये चपाती नरम झाली की नाही ते समजण्यासाठी तसं करावंच लागतं. तर चहाबरोबर खाण्यासाठी या पद्धतीने चपात्या नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.